माझी आई आजारी पडली, तिने जेव्हा शेवटी मला म्हटलं की मला आता तू घरी घेऊन चल, आता मी वाचणार नाही, तेव्हा मी नितीन भाऊला फोन केला. नितीन भाऊ, माझ्या आईला कसंही करा आणि 2 तासात कामठीला पोहोचा. त्यांनी एअर स्पेशल एअरक्राफ्ट दिला, एअर ॲम्ब्युलन्स दिलं आणि त्या एअर ॲम्ब्युलन्सने मी माझ्या आईला आणलं. असं माझं नातं आहे त्यांच्यासोबत. हा व्यक्ती आहे, हा देव माणूस आहे. आणि आता जे सोशल मीडियामध्ये जे सुरू आहे, ज्या पद्धतीने त्यांच्यावर अनेक आरोप लावले जात आहेत, मी तुमच्यासमोर याकरिता बोलते की बघा, जो व्यक्ती काम करतो त्याला अशा पद्धतीने अपमानित केलं जात आहे. मी एकाला म्हटलं की अंबानी कुठून आला, कोट्यवधी रुपये कमवले, त्याला कधीच कोणी म्हणत नाही. हा जो आता आलेला आहे काय अडानी, याचा इतिहास विचारा. मी तर गडकरी साहेबांच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहते ज्या कार्यक्रमामध्ये दिवाळीला एक सर्व त्यांचे जितके प्रोजेक्ट आहेत तिथले सर्व कर्मचारी, सर्व नातेवाईक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि त्या कार्यक्रमामध्ये मी बघितलं की गडकरी साहेबांनी जे काही त्यांचे प्रोजेक्ट आहेत, जे काही त्यांनी कंपन्या टाकलेल्या आहेत, जे काही त्यांनी काम केलंय, त्यांच्या मुलांनी काम केलेलं आहे, अक्षरशः त्याचं प्रेझेंटेशन त्यांनी दिलेलं आहे. काही लपून छपून काम केलेलं नसतं. आणि म्हणून तुम्हाला सांगते बांधवांनो की एखाद्या व्यक्तीचा काय अंत बघायचा, मला पण त्याचा अनुभव आलेला आहे. Surekha Kumbhare पण तिथूनच गेलेले आहे, गडकरी साहेब पण तिथूनच गेलेले आहेत. मी माझ्या सोशल मीडियाच्या बांधवांना विनंती करते, अरे काही तर खरं बघा, तुम्ही तपासून तर बघा, असं काही करू नका माझ्या लेकरांनो. आम्हाला किती दुःख होते, मला नाही वाटत गडकरी साहेबांना दुःख होत असेल, मला दुःख होते. मला माहित आहे माझा भाऊ कसा आहे, मला माहित आहे त्याचं कर्तृत्व काय आहे, मला माहित आहे कोणत्या जातीचा, कधी त्यांनी हे नाही मग म्हटलं की हा या जातीचा आहे म्हणून मी या जातीच्या घरात जाणार नाही किंवा या जातीचं मी काम करणार नाही. अशा पुरुषाला मी नेहमी म्हणते, he is the candidate of prime minister, he is the candidate of prime minister. खरं तर या देशामध्ये, या देशाला जर पुढे न्यायचं असेल, या देशाला जर तारायचं असेल, या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार जर कोणी देत असेल तर ते Nitin Gadkari साहेब देऊ शकतात. एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून आपले दोन शब्द समाप्त करते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.